नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. रविवारचा दिवस असल्यामुळे आम्ही आज आमच्या कुलदैवताला म्हणजेच भैरोबाला जाण्याचे ठरवले होते. त्यासाठी आम्ही सकाळी 5 वाजता आमच्या घरी येऊन निघालो. पुण्याहून आम्ही सोनारीला भैरोबाचं देवस्थान आहे त्या ठिकाणी, तालुका परांडा आणि जिल्हा उस्मानाबाद येतो, त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. सकाळी सकाळी पहाटेचा प्रवास चालू झाला आणि या ठिकाणी हडपसरच्या अलीकडंच आम्हाला सूर्योदय पाहायला मिळाला. खूप छान वाटतं सकाळच्या प्रवासात, एकदम फ्रेश हवा, मस्त. खूप दिवसांनी आम्ही बाहेर जाणार होतो. तुमचं कुलदैवत कोणतं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आमचं आहे सोनारीचा काळभैरवनाथ. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी आता नाश्त्यासाठी थांबणार होतो. तसा माझा आणि मिस्टरांचा उपवासच होता, पण मुलीसाठी आम्ही नाश्ता घेतला. तिने या ठिकाणी डोसा आणि चटणी सांबार मागवले होते. तिचा पोट भरून नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही परत प्रवासाला लागलो. आम्हाला जायला एकूण 5 तास लागले. आता आम्ही या ठिकाणी देवस्थानाच्या ठिकाणी पोहोचलो आहोत. अशा प्रकारची कमान आहे मंदिराची, जिथून प्रवेशद्वार आहे. तुम्ही पाहू शकता काळभैरवनाथ देवस्थान प्रवेशद्वार. एरवी एवढी जास्त गर्दी नसते, पण कदाचित चैत्रातला रविवार असल्यामुळे आणि चैत्र महिन्यात भैरोबाची खूप मोठी यात्रा असते, त्यामुळे या ठिकाणी भरपूर अशी गर्दी होती. आम्हाला वाटलं गर्दी कमी आहे, पण लांबच लांब रांग दिसली दर्शनासाठी थांबलेली. त्यानंतर हा माझा मुलगा गावी गेला होता मामाकडे, तो त्याच्या आजी आणि आजोबासोबत गावाकडून इकडे आला लातूरवरून, आणि आम्ही पुण्यावरून आलो. मग या ठिकाणी आम्ही भेटलोत. त्यानंतर इथं उधळण्यासाठी लोक गुलाल आणि खोबरं घेतात आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गुलाल खोबरं उधळलं जातं. तुम्ही पाहू शकता सगळीकडे गुलाबी गुलाबी असा गुलाल पसरलेला आहे आणि या ठिकाणी माकडेही खूप आहेत. एखादी वस्तू जर आपल्या हातात असेल खाण्यापिण्याची तर 100% हे माकड आपल्या हातातली वस्तू घेऊन जाणार. त्यामुळे इथे वरी काहीच ठेवायचे नाही, सर्व काही लपवून ठेवावे लागते. आणि आपल्याला जर पाहिजे असेल तर तिथं केळी वगैरे घेऊन आपण ह्यांना खायला देऊ शकतो. हे पहा, या ठिकाणी माकड पाणी पित आहे या ठिकाणी.
खूप भीती वाटत होती माकडाची. <laughs> प्रियलच्या तर हातातले लॉलीपॉप घेण्यासाठी माकड आमच्या जवळ आले होते. प्रियल तर खूपच घाबरली होती. आता या ठिकाणी आरतीची वेळ झाली आहे आणि पाहू शकता किती मोठी रांग आहे. आरती झाल्यानंतर या अशा प्रकारे मंदिराच्या सभोवती अशी प्रदक्षिणा मारतात. अशा प्रकारचे ढोल आणि नगाडे वाजवत मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. तसेच आरतीही घेऊन मंदिराला एक प्रदक्षिणा घातली जाते. या ठिकाणी सगळीकडे आपल्याला फक्त गुलाल पाहायला मिळतो. बऱ्याच जणांचं कुळदैवत आहे हे काळभैरवनाथ. त्यानंतर प्रसादाचे वाटप चालू होते, तर मुलांनी अशा प्रकारे प्रसाद आणला आणि तिथंच मंदिरात बसून जेवण केले. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी शेतात आंब्याच्या झाडाखाली थांबून उपवास सोडला. सासूबाईंनी सर्व स्वयंपाक करून आणलेला आणि मग आम्ही तिथून परतीच्या प्रवासाला निघालोत. हे पहा, सूर्योदय आणि सूर्यास्त दोन्हीचे दर्शन आज आम्हाला झाले. किती छान सूर्यास्त पाहायला मिळाले. आता आम्ही आमच्या घरी पोहोचलो. आम्हाला अंधार झालेला, रात्रीचे 10 वाजले घरी परत येण्यासाठी. खूप लांब आहे हे मंदिर. चला तर मग भेटूया नंतर एखाद्या अशाच vlog मध्ये. Thank you video पूर्ण पाहिल्याबद्दल.